नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज छान बटाटा आणि रताळ्यापासून रेसिपी आणलेली आहे. ही उपवासालाही चालू शकते आणि उपवास नसला तरीसुद्धा तुम्ही ही खाऊ शकता अशी रेसिपी आहे. रताळी उकडून घेतलेली आहे मी 3 अशी छोटी कुकर लावली होती, 3 शिट्ट्या घेतल्या. बटाटा आणि रताळी उकडून घेतलेली आहे. आता आपल्याला ती सोलून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी रेसिपी होते याची, तुम्ही उपवास नसला तरीही खाऊ शकता अशी रेसिपी आहे. आणि ही डायबिटीसवाला आणि ब्लड प्रेशरवाल्यांसाठी रताळी खूप उपयोगी असतात. तुम्ही बटाटा न घातला तरीसुद्धा ही नुसत्या रताळ्याची सुद्धा छान होते. पाहू आता पुढे आपण सोलून घेतलेला आहे रताळा आणि बटाटा. त्याच्यासाठी लागणार आहे लिंबाची फोड आहे, सफेद तीळ आहे, काश्मीरी मसाला आहे आणि शेंगदाण्याचा कूट आणि हे आहे हिरवी मिरची, आलं आणि जिरं, त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आपण ते सगळं आता बाजूला काढून ठेवू आणि रताळं बटाटा मॅश करून घेऊ. छान असा एकजीव करायचा आहे रताळा आणि बटाट्याचा. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे छान मॅश केल्यानंतर. बटाटा आणि रताळा एकदम शिजल्यामुळे काही वेळ लागत नाही मॅश व्हायला. ही रेसिपी तुम्ही रताळं आणि केळी कच्ची असतात त्याच्यापासून सुद्धा बनवू शकता, तुम्हाला बटाटा नसला खायचा असेल ज्या लोकांना. आता दाण्याचा कूट आहे 2 चमचे मोठे भर, ते घालून घ्यायचे. काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचे आपल्याला. आणि हे आहे आपलं हिरवी मिरची, अद्रक आणि जिरं. आता साखर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता लिंबाचा रस पिळून घेऊ त्याच्यामध्ये. लिंबाच्या आणि साखरेने छान अशी आंबट आणि थोडीशी गोड अशी चव येते त्याची, खायला अप्रतिम लागतं. आता आपण हाताने छान मळून घेऊ, गोळा करून घेऊ त्याचा पूर्ण असा मॅश करून. थोडंसं राहिलं असेल बटाटा किंवा रताळं ते सुद्धा हाताने चांगलं कुस्करून घेऊ. झालेला आहे गोळा त्याचा, पहा मस्त असा झाला पाहिजे, पातळ नाही झालं पाहिजे. आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घेऊ, ते काय चिटकत नाही पण लावून घेऊ, म्हणजे गोळे छान होतील. तुम्हाला वाटलं तर मोठे करा किंवा छोटे करा, एवढ्या आकाराचे छान वाटतात.
पहा, असं सगळं करून तुम्हाला आवडत असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर रेसिपी आहे आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. रताळी आणि बटाटा ही सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. असे गोळे करून घेतलेत मी सगळे आणि थोडंसं हाताने प्रेस केलेत. कोणताही आकार देऊ शकता तुम्ही, असा चौकोनी आकार देऊ शकता, गोल आकार देऊ शकता, तुम्हाला आवडेल असा आकार देऊन तुम्ही करू शकता. खायला तेवढीच खमंग लागणार. आता मी पॅन ठेवणार आहे गरम करायला. ते गरम झालेलं आहे, त्याच्यात मी तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता याला, पण तुपाचा चांगला स्वाद येतो त्याच्यामध्ये. आता आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. गोळे झालेले आहेत आपले बनवून. आता एका ताटामध्ये मी छान तीळ पसरवून घेणार आहे ताटलीत छोट्या, आणि त्याच्यात असं प्रेस करून घेणार आहे आपल्या टिक्क्या. आपल्याला बनवायच्या आहेत बटाटा आणि रताळ्यापासून टिक्की बनवायची आहे. पाहिलं किती सुंदर दिसतंय ते तीळ लावल्यामुळे. छान असे सगळे मी लावून घेते आणि पॅनमध्ये ठेवून घेते मस्त. पॅनमध्ये आपल्याला खरपूस भाजून घ्यायच्यात त्या. ह्या टिक्क्या तुम्ही भाजूसुद्धा शकता आणि शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तेवढीच चव लागणार आहे, पण कमी तेलामध्ये किंवा कमी तुपामध्ये खूप सुंदर होतात ह्या. तुम्ही उपवासाला खा, उपवास नसला तरीसुद्धा ही अशी चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. जर उपवास असला तर तुम्ही दह्यासोबत खा किंवा असं चटणीसोबतही खाऊ शकता. छान अशी चटणी बनवून कोथिंबीर किंवा सॉस बरोबरसुद्धा ही टिक्की मस्तच लागणार आहे. आता छान आपण सगळी खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. सगळ्या ठेवून घेतल्यात मी तीळ लावून. आणि तुम्हाला जर उपवासाला तीळ चालत नसतील तर बिना तिळाचे सुद्धा तुम्ही हे कटलेट करू शकता किंवा टिक्की काही म्हणू शकता याला. अप्रतिमच होणार आहेत ह्या. थोडं आपण छान बारीक गॅसवरती खरपूस करून घ्यायच्यात आपल्याला.
रताळ्या हे डायबिटीसवाल्यांसाठी खूपच उपयोगी पदार्थ असतो, कारण बटाटा खायचा नसतो डायबिटीसवाल्यांना जास्त करून आणि आपल्या शरीरासाठी वजन कमी करण्यासाठी सुद्धा रताळं छान उपयोगी पडतं आपल्याला. पहा आता मी पलटी करून घेत आहे सगळ्या. दुसऱ्या बाजूनी पण अशा खरपूस भाजून घ्यायच्यात आपल्याला आणि गरमागरम तुम्ही सर्व केलं तर खूप छान लागतात ह्या. पहा किती सुंदर कलर आलाय त्याचा, छान परतून झालेले आहे आपल्या. तिळही किती खमंग आणि दिसायला भारी वाटतायत ते त्याच्यावरती. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा कशा झाल्यात ह्या रताळ्या आणि बटाटापासून टिक्की. अशा खरपूस खमंग भाजल्यानंतर त्याचा स्वाद अप्रतिम येतो. आता आपण ह्या काढून घेऊ दोन्ही बाजूला खरपूस झाल्यानंतर. आता ह्या मी तीळ न लावता टिक्क्या करून घेतलेल्या आहेत, कारण काय काहींना उपवासाला तीळ चालत नाही. त्याही छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूनी. पहा छान झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण वाढून घेऊ आणि चटणी किंवा दह्याबरोबर खाऊ शकता तुम्ही. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि नक्की करून पहा आणि मला कळवा की कशा झाल्यात ह्या टिक्क्या रताळ्या आणि बटाट्यापासून. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी. सुंदर कलर आलेला आहे आणि सबस्क्राईबही करा. तीळ लावलेल्या सुद्धा अप्रतिम दिसत आहे. बाय मैत्रिणी.